नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आहात shetkari majhaच्या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एप्रिल छाटणी अगोदर द्राक्ष बागेचे संदर्भात करावयाच्या कामाच्या पूर्वमशागतीविषयी. या पूर्वमशागतीविषयी जाणून घेण्या अगोदर यूट्यूब चॅनल आमचा shetkari majha ह्यामध्ये आम्ही ॲग्रिकल्चर याच्यातल्या सर्व काही इन्फॉर्मेशन, याची काही प्रॅक्टिसेस, याची video बनवत आहोत. या इन्फॉर्मेशन या व्हिडिओची माहिती होण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल खाली दिलेल्या लाल बटनावरती क्लिक करून आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि इथून पुढं की होणाऱ्या आमच्या वेगवेगळ्या डिजिटलायझेशनचे video संदर्भात आपल्या त्याचे आपल्याला नोटिफिकेशन मिळत राहील. सर्वसाधारणपणे की आपण मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं की द्राक्षबाग हार्वेस्टिंग झाल्यानंतर द्राक्षबाग हार्वेस्टिंग झाल्यानंतर बऱ्याच वेळा की त्यांना विसावा कोणत्या पद्धतीने दिला जावा, त्या विसावाच्या काळामध्ये कोणते स्प्रे दिले जावे, काय प्रॅक्टिसेस केले जावा, ह्या संदर्भातला आपण तो video होता. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एप्रिल छाटणीच्या पूर्व मशागतीविषयी करावयाच्या कामाविषयी. तर बऱ्याच वेळा एक आम्ही एक गोष्ट सगळं शेतकऱ्यां बांधवांना किंवा द्राक्ष बागायतदारांना सांगू इच्छू इच्छितो की जर आपण एप्रिल छाटणी अगोदर जर आपण एक बागेला एक मोकळे पाणी जर दिलं, एक फ्लड पाणी जर आपल्या जर बागेला होत असेल तर त्यामुळे आपला एक एप्रिल छाटणीमुळे आपला बाग एकसारखा फुटण्यामध्ये ते त्याचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर दुसरं एक कारण की बऱ्याचशा लोकांना एप्रिल छाटणी अगोदर शेणखताचा जर वापर करायचा असेल तो तो वापर कसा करायचा, त्या संदर्भात ते कोणत्या कंडिशनमध्ये टाकला पाहिजे, काय प्रॅक्टिसेस करून टाकला पाहिजे, त्या संदर्भामध्ये जर सांगायचं झालं तर पूर्ण एक वर्षामध्ये की तीन वेळेस आपण शेणखताचा विचार करू शकतो. एक एप्रिल छाटणी अगोदर, त्यानंतर तुमचा ऑक्टोबर छाटणीच्या म्हणजे ऑगस्ट किंवा सप्टेंबरच्या अगोदर, किंवा मग तुम्ही बऱ्याच शेतकरी आहेत ते तिसरे डिपिंग झाल्यानंतर सुद्धा शेणखताचा वापर टाकतात. तिन्ही कंडिशनला होणारा शेणखताचा वापर हा वेगवेगळ्या कारणांसाठी वापरला जातो. तर वेगवेगळ्या कारणांसाठी त्या त्यांचा वापर होतो. तर एक तुमची जर एप्रिलला बऱ्यापैकी तुम्ही अवरेज टनेज काढलेलं असेल, बऱ्यापैकी जर तुमची जर बाग थकलेली असेल किंवा तुमची बाग थोडीशी उडी झालेली असेल की बऱ्याच वेळाला आपल्या ज्या द्राक्ष बागाची जी ब बुडांची साल ऑटोमॅटिक अशी काही निघत नाही, अशी थोडीशी त्याला चिपकल्यासारखी होते. अशा कंडिशनमध्ये आम्ही सजेस्ट करू तुम्हाला आपण एप्रिल छाटणीवेळी शेणखत टाकणं गरजेचं असतं.
फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, एप्रिल छाटणीच्या वेळेस शेणखत टाकताना तुमचा दोन झाडांमध्ये बऱ्याचशा बागांचं लागवडीचं अंतर बघितलं नऊ सहा, साडेआठ पाच, साडेआठ चार, नऊ पाच या हिशोबाने असतं. पण एक शेणखत टाकताना जर तुम्ही गेल्या वर्षी शेणखत टाकेलं असेल तर ह्याही वर्षी जर शेणखत टाकताना एक प्रॅक्टिसेस तुम्हाला सांगतो, जर तुम्ही झा एक झाडापासून एक भीत अंतर किंवा एक अर्धा फूट किंवा एक फुटाच्या अंतरामध्ये तुम्ही जर ते सोडून मधला जो आपले एक जो बोध असतो तो गव्हाण पद्धतीनं जर चांगला खणून घेतला, तो बोध खणताना त्याच्यामध्ये दहा ते बारा टक्के टक्के मुळी तोडल अशा पद्धतीचं काम करा. कारण या जर मुळीला का ही मुळी तोडल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही याला परत मल्चिंग करणार किंवा माती लावणार तर एप्रिल छाटणीनंतर बाग फुटल्यानंतर हे जे ज्या ठिकाणी एक मुळी तुटते तिथं दहा ते बारा मुळ्या फुटण्याचा अनुभव तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे एक काम करा, एप्रिल छाटणीवेळी तुमचा भोत तयार करताना झाडापासून अर्धा एक फूट अंतर सोडून द्या. मधला गव्हाण पद्धतीनं व्यवस्थित तुमचा मधला भोत खोदून घ्या. खोदून घेतल्यानंतर त्याला तीन दोन ते तीन दिवस उन्हात चांगलं तापू द्या. उन्हात तापल्यानंतर त्याच्यामध्ये एक त्या त्याच्यात त्या कंडिशनमध्ये पाणी वगैरे काही देऊ नका. तापल्यानंतर त्याच्यामध्ये सर्वप्रथम एक सल्फर टाका. सल्फर तुम्ही सल्फर डस्ट वगैरे किंवा मग तुमचा इतर कोणते काही सोर्सेस असेल, कोणत्याही सल्फरचा जर वापर करत असाल तर एक चांगली गोष्ट आहे. पण एक अगोदर सल्फर टाकून घ्या, त्यानंतर तुम्ही शेणखत भरण्याचा निर्णय घ्या. शेणखतामध्ये बरेचसे आपले शेतकरी सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करतात, पण आम्ही ह्या सगळ्या सर्व शेतकऱ्यांना एक असं सजेस्ट करू की तुम्ही ज्यावेळेस शेणखत शेणखतावरती सिंगल सुपर फॉस्फेट टाकतात त्यावेळेस बागेवरती बागेत शेणखत तुमच्या झाडापाशी टाक शेजारी टाकल्यानंतर नंतर सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर केला जातो. पण असं न करता जर आपण ज्या ठिकाणी शेणखत जमा करून ठेवलेलं आहे त्याच ठिकाणी सिंगल सुपर फॉस्फेट आपण जर व्यवस्थित त्या ढिगावरती जर पसरून टाकलं आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस ते शेणखत भरतानाच व्यवस्थित मिक्स करून नंतर जर बागेला टाकलं तर ते त्याचे परिणाम तुम्हाला शंभर टक्के चांगले मिळतील. तर या पद्धतीने अगोदर सल्फर टाकून घ्या, शेणखत भरा. शेणखत भरल्यानंतर वरून त्याच्या अगोदर सिंगल सुपर फॉस्फेट डायरेक्ट ढिगावरती व्यवस्थित मिक्स करून नंतर टाका. आणि असं टाकल्यानंतर जर एक गेल्या वर्षीचा पाण्या कमी पाण्याचा ताण बघता जर हे शेणखत भरल्यानंतर जर तुमच्या बागेला जर तुम्हाला मल्चिंग करता येत असेल तर ती एक खूप चांगली गोष्ट राहील. पण बऱ्याच वेळा की सगळी कंडिशन बघता बऱ्याचशा लोकांना मल्चिंगसाठी वेगवेगळ्या प्रकारचं मटेरियल अवेलेबल नसतं. तर बऱ्याच वेळा की जर तुमच्याकडे तर ऊसतोड थांबलेली असते किंवा आपल्याला पाच ऊसाचं पाचट वगैरे किंवा गवत, भाताचं तूस वगैरे किंवा मकाचा कडबा वगैरे अशा काही गोष्टींचा जर तुम्हाला जर वापर करता आला मल्चिंगसाठी, पण मल्चिंगनी बऱ्यापैकी तुमचं अन्नद्रव्यांचा अपटेक वाढतं, तुमचा ब जमिनीचा सेंद्रिय रेशो सुधारण्यास मदत होते. मल्चिंगचे बऱ्यापैकी चांगले फायदे आहेत. फक्त आपल्याला मल्चिंग करण्यासाठी बऱ्याच वेळा मटेरियल अवेलेबल नसतं, कशाची मल्चिंग करावी, पण त्यामुळे बरेचसे लोक टाळाटाळ करतात. पण मग शक्यतो जर स कोणाला जर थोडीशी एक तुम्ही जर प्रयत्न करून जर मल्चिंगसाठी वेगळ्या वेगवेगळे एखादं मटेरियल वापरून, ऊसाचं पाचट हे वापरून जर तुम्ही मल्चिंग जर करणार असाल तर शेणखतावरती लगेच इमिजिएटली मल्चिंग करून घ्या. या पद्धतीनं केल्यानंतर तुमचा बोध पूर्ण झाकून ठेवा. अजून एक दुसरी प्रॅक्टिसेस आहे, ती बऱ्यापैकी चांगली आहे. बऱ्याच लोकांना जर ऊसाचं जे बगास येतं, ते बगास आणि शेणखत हे दोन्ही जर सिक्स्टी फोर्टी पर्सेंटेजमध्ये एकत्र करून जर वापरता आलं तर त्याचे रिझल्ट तुम्हाला सेकंड डीपपर्यंत ऑक्टोंबरच्या बघायला मिळतील. तुम्हाला एक खूप चांगल्या पद्धतीचं रूट स्ट्रक रूट स्ट्रक्चर मिळेल. त्याच्यानंतर तुमचा बऱ्यापैकी अन्नद्रव्यांचा अपटेक चांगल्या पद्धतीने वाढेल. त्याच्यामुळे किंवा जर तुम्हाला जर शेणखताबरोबर जर बगास वापरता आलं तर एक चांगली गोष्ट आहे. आणि दुसरं एखादं महत्त्वाचं म्हणजे खतांच्या वापरा संदर्भामध्ये अठराशे चाळीस क सारखं खत आम्ही चार ते पाच वर्षापासून रेकमेंड शेतकऱ्यांना करत नाही. आम्ही सांगत नाही की त्याचे कारणं भरपूर आहे. एखाद्या व्हिडिओमध्ये आपण अठराशे चाळीस का तुमच्या बागेला नको आहेत किंवा इतर पिकांना त्याचा वापर का कमीत कमी करावा या संदर्भात आपण जाणून घेऊ. अठराशे चाळीस सारखे खत आम्ही वापरत शक्यतो सांगत नाही शेतकऱ्यांना. त्याच्याऐवजी जर तुम्हाला इतर काही फॉस्फरसयुक्त खतांचा जर वापर करला करण्यात आला तर चांगली गोष्ट आहे. पण बऱ्याच वेळा एप्रिल छाटणी अगोदर मॅग्नेशियम, झिंक, बोरान हे जे काय मायक्रोन्यूट्रन येतात, सेकंडरी असेल किंवा मायक्रोन्यूट्रन असतील, यांचा वापर जरूर करा. कारण रूटच्या वरती असलेल्या बागांसाठी अन्नद्रव्यांच्या कमतरता या जन्मजातच असतात, त्यांच्या कमतरता जाणवतात. त्यामुळे या अन्नद्रव्यांचा वापर कमी करून घ्या. जर याच्या बाबतीत ह्या एप्रिल छाटणी अगोदर तुमच्या काही शंका असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाका, त्यांना श उत्तरं देण्याचा आमचा प्रयत्न राहील. नमस्कार.